नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक चारशे चार हजार शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊ पाचशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक दोन हजार नऊ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाच रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार शहाऐंशी क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक दोन हजार नऊ क्विंटल, अकोला बाजार समिती आवक एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक एक हजार पाचशे क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक एक हजार दोनशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चौतीस हजार तीनशे सव्वीस क्विंटल आणि या दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंधरा हजार एकशे सत्त्याण्णव पंच्याण्णव क्विंटल, म्हणजे इथे एकोणीस हजार एकशे एकतीस क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.